हाय फ्रेंड्स, एकवीस दिवसात मन परिवर्तन घडवून आणणाऱ्या mirror work कोर्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण काल पहिला दिवस बघितलात, आज आपण दुसरा दिवस बघणार आहोत, डे टू. ही सिरीज चालू करण्याचा मतलब आहे की तुमच्यातील ओल्ड बिलीवला चेंज करून सेल्फ लवच्या जर्नीमध्ये तुम्हाला स्वतःला प्रोग्रेस करायचं आहे. ह्या कारणाने हे mirror work एकवीस दिवसाची सिरीज चालू केलेली आहे. ओके, आज आपल्याला काय करायचं आहे की जो आरसा आहे आपला, जो मिरर आहे, त्याला स्वतःचा बेस्ट फ्रेंड मानायचा आहे, खास मित्र त्याला मानायचा आहे. ओके, कारण आपल्याला ह्या मिररमधून आपली लाईफ चेंज होत आहे. आपण स्वतःबद्दल तिथे बघून बोलू शकत आहोत आणि त्या मिररला, आरशाला thank you, thank you, thank you असं म्हणायचं आहे. आपण जेव्हा कृतज्ञ असतो तेव्हा व्हायब्रेशन हाय होतात आणि आपले मॅनिफेस्टेशनसुद्धा डन व्हायला चालू होते. आणि आपले व्हायब्रेशन हाय असल्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट अट्रॅक्ट करू शकतो, आपण स्वतःला चेंज करू शकतो, आपली लाईफ चेंज करू शकतो, आपल्या लाईफमध्ये आनंद, समाधान मिळवू शकतो. म्हणून आपल्याला मिररला आपला बेस्ट फ्रेंड, खास मित्र मानायचा आहे आणि thank you म्हणायचं आहे. ओके, आजच्या दिवसाची सुरुवात तुम्ही आधी केलेल्या मिरर वर्कच्या म्हणजेच मनव्यायामाच्या सरावानेच करावयाची आहे. परंतु आज तुम्ही तुमच्या जुन्या आत्मप्रतिमेपलीकडे जाऊन स्वतःकडे अधिक जवळून पाहायला आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. ओके, आज मिरर वर्कचा फक्त दुसरा दिवस आहे. स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचे लाड करणं, आत्मप्रतिमा सजविणं याची हे सर्व शिकण्याची आता फक्त आपण सुरुवात केली आहे. स्वतःबद्दल आणि आपल्या जीवनाबद्दल या नव्या दृष्टिकोनातून विचार करण्याची सवय आणि सराव केल्यामुळे तुमच्या मनातील जुने नकारात्मक विचार म्हणजेच ओल्ड बिलीव्ह जे आहे, निगेटिव्ह थॉट्स जे आहेत, त्यांचं ओझं बाळगून तुम्ही स्वतःला त्रस्त करीत होतात, ते पुसून टाकले जातील. लवकरच तुम्हाला जाणवू लागेल की आत्ता तुमचा चेहरा हसरा, आनंदी दिसू लागलाय आणि आरशात पाहणं, स्वयंसूचना म्हणजे स्वतःला अफर्मेशन देणं सोपं वाटतंय. हळूहळू ज्या या स्वयंसूचना म्हणजेच अफर्मेशन तुम्ही स्वतःला देत आहात त्या सत्यात उतरल्याचेही तुम्हाला जाणीव होऊ लागेल.
ओके, तर तुम्हाला mirror workची एक्सरसाइज करायची आहे. आपण दुसऱ्या दिवसामध्ये आरशाला दर्पण तंत्र म्हटलं जाते, तर ह्या दर्पण तंत्राविषयीचा मनोव्यायाम आपण आज इथे बघणार आहोत. तुम्हाला एक आरसा घ्यायचा आहे, त्या आरशासमोर तुम्ही बसा किंवा उभे राहा, किंवा तुम्हाला शक्य होत नसेल, ज्यांच्या घरी फॅमिली मोठी आहे किंवा जे आरशासमोर जाऊन कम्फर्टेबल वाटत नाही अशांनी काय करायचं, तर त्यांनी बाथरूममध्ये आरसा घेऊन जायचा आणि बसा किंवा उभे राहा आणि तिथे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे ही mirror workची. तुमच्या डोळ्यात तुम्हाला खोलवर बघायचं आहे, तुम्ही स्वतःच्या डोळ्यात खोलवर बघा, शांत चित्त व्हा, स्वस्थ व्हा आणि आरशात स्वतःकडे पहा आणि आत्ता तुमच्या नावाच मोठ्याने उच्चार करा. म्हणजे तुमच्या जो काही नाव आहे ते नाव घ्या आणि तुम्ही म्हणा ते नाव घेऊन, जसं मी माझं नाव घेते तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नाव घ्या. मी तुझ्यावर प्रेम करतो, खरोखर खूप खूप प्रेम करतो, तू मला खूप आवडतोस असं म्हणायचं आहे. आपण पुन्हा एकदा म्हणूया, दोन वेळा म्हणा, मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझ्यावर खरोखरच खूप खूप प्रेम करतो असं म्हणायचं आहे. त्यानंतर तुमच्या नावाचा परत उच्चार करून तुम्हाला अफर्मेशन द्यायचं आहे. Trishila, I love you, I really really love you. माझं तुझ्यावर प्रेम आहे, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, तू मला खरोखरच खूप आवडतेस. पुन्हा म्हणायचं आहे, मला जाणीव आहे की मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करतो, अगदी मनापासून प्रेम करते. हे स्वतःला सांगणं तुमच्यापैकी अनेक जणांना कठीण वाटणार, पण तुम्हाला ह्या mirror workमध्ये हळूहळू तुम्ही जर करत जाल तर ते सोपं सहज होऊन जातं, म्हणून आपल्याला करायचं आहे. ओके, त्यानंतर म्हणायचं आहे, आता काही क्षण तुम्ही स्वतःला द्या, शांत व्हा आणि सावकाश म्हणा, हळूवार म्हणा, दोन तीन वेळा म्हणा, माझ्या माझं तुझ्यावर खरोखरच खूप प्रेम आहे. स्वतःच्या नावाचा उच्चार करा, त्रिशिला माझं तुझ्यावर खरोखर खूप प्रेम आहे. ही स्वयंसूचना पुन्हा पुन्हा म्हणा. ही स्वयंसूचना म्हणजेच अफर्मेशन जी तुम्हाला आता सांगितली, त्रिशिला माझं तुझ्यावर खरोखर खूप प्रेम आहे. तुम्हाला तुमचं नाव तिथे ॲड करायचं आहे. ही अफर्मेशन तुम्हाला रोज कमीत कमी शंभर वेळा म्हणता ये आली पाहिजे.
हो, खरंच शंभर वेळा म्हणता आली पाहिजे. मी खरंच तेच खरं तेच आणि बरोबर सांगते आहे. एका दिवसात तुम्हाला शंभर वेळा, मला कळतंय हे जरा खूप वाटतंय तुम्हाला की काय सांगून राहिले, पण हे खरं आहे. पण एकदा अंगवळणी पडलं ना की तुम्हाला ते सहज होऊन जाईल, म्हणजे प्रॅक्टिसमध्ये आलं की ते सोपं वाटायला लागेल आणि ती सवय लागेल. त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही आरशासमोर जाल किंवा तुमची काचेत तुमची प्रतिमा बघाल तेव्हा तेव्हा तुम्हाला ही स्वयंसूचना म्हणजेच अफर्मेशन परत परत म्हणायची आहे. Trishila, I love you, I really really love you. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, माझं तुझ्यावर खरोखर खूप खूप प्रेम आहे असं म्हणायचं आहे. ओके, ह्या पद्धतीने तुम्ही जर mirror work करत गेले तर तुमच्या अंदर जे काही निगेटिव्ह बिलीव्ह आहेत ते तुटल्या जातील आणि जे काही इमोशन आहे त्याला रिलीज होऊ द्या. जर तुम्हा कुणाला रडायला येत असेल तर ते निघून जाऊ द्या, कारण तुमच्यामधली जे काही निगेटिव्हिटी आहे, नि निगेटिव्ह एनर्जी आहे ते रिलीज होऊ द्या. ओके, ह्या पद्धतीने तुम्ही स्वतःला अफर्मेशन द्या. आणि तुम्हाला मी काल सांगितली होती रोजनिशी, म्हणजेच आपल्याला एक डेली डायरीसुद्धा घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे काही आज आपण अफर्मेशन दिली त्यानंतर शंभर वेळा म्हणून झालं तर त्यानंतर आपल्याला काय अनुभव आला, आपल्याला कसं फील होत आहे, आपल्या भावना काय म्हणत आहे त्या तिथे रोजनिशीमध्ये लिहायचं आहे. ओके, तर हे रोजनिशीसाठी मनव्यायाम लिहायचं आहे. तिथे जीवन खूप सरळ, साधं, सोपं आणि सरळ आहे. आपण जे देतो या सृष्टीमध्ये तेच आपल्याला परत मिळतं. म्हणून आपल्याला रोजनिशीमध्ये जे प्रश्न मी तुम्हाला सांगणार ते प्रश्न लिहून काढून काय उत्तर आहे ते तिथे लिहायचं आहे. ओके, पहिला आहे, असं काय आहे जे तुम्हाला हवं आहे पण मिळत नाही आहे, ते तुम्ही तुमचं उत्तर तिथे लिहायचं आहे. ओके, त्यानंतरचं दुस दुसरं म्हणजे तुम्ही लहानाचे मोठे होत असताना पात्रता किंवा लायकीचे एखादी गोष्ट मिळवण्याबाबत काय नीतिनियम होते ते तिथे लिहायचं आहे. काहीतरी केलं, मिळवलं तरच गोष्टी मिळत होत्या. तुमची गोष्ट चुकली तर तुम्हाला आधी मिळालेल्या किंवा तुमच्याकडे असलेल्या गोष्टींपैकी काही काढून घेतलं जात होतं का? काय उत्तर येतं ते स्वतःला विचारून तिथे लिहायचं आहे. त्यानंतरचं तिसरं म्हणजे आनंदानं जगण्याची आपली योग्यता, पात्रता आहे असं तुम्हाला वाटतं का? वाटत असणार तर तिथे होईल लिहिणार, आणि नसेल वाटत तर का नाही हे सुद्धा ॲन्सर तिथे लिहायचं आहे. मुळात या सुंदर जगात जगायला आपण योग्य आहोत का असं तुम्हाला वाटतं का? वाटत नसल्यास का वाटत नाही हे सुद्धा लिहायचं आहे.
कारण हे जग इतकं सुंदर आहे, तर आपण ह्या योग्यतेचे आहोत असं स्वतःची फिलिंग असायला पाहिजे. आणि जर तुम्हाला तशी फिलिंग नसणार तर का नाही आहे हे तिथे लिहायचं आहे. या प्रश्नांची उत्तरं देताना तुमच्या मनात कोणत्या भावना येतात यावर लक्ष देऊन ह्या तुम्हाला जन म्हणजे जे काही रोजनिशी आहे, जनरल आहे, त्या जर्नलमध्ये लिहायचं आहे. ओके, तर काहींना काय होत असतं, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, I love you हे म्हणणं खूप कठीण जात असेल तर तुम्ही थोड्या थोड्या वेळाने ह्या वाक्यांनी थोड्या थोड्या वाक्यांनी सुरुवात करायची आहे. जमतं का ते पाहायचं आहे. तुम्हाला असं फील करायचं आहे, तुझ्यावर मनापासून, जसं त्रिशिला तुझ्यावर मनापासून प्रेम करायला शिकण्याची मला इच्छा आहे, किंवा असं म्हणा तुझ्यावर प्रेम करायला मी शिकतो आहे. जेव्हा तुम्ही आरशात पाहून स्वतःशी बोलता तेव्हा तुम्ही अशी कल्पना करा की तुम्ही बालवाडीमध्ये होतात, एखाद्या छोट्या मुलाशी बोलत आहात. तुम्ही के जी वनमध्ये असताना ते चित्र आठवा, तुमचं इमॅजिनेशन करा की तुम्ही कसे दिसत होते. तर त्या तुमच्या छोट्यापणीचा जो मुलगा किंवा मुलगी असणार तुम्ही, तर तो फोटो आठवा आणि त्याला बघून बोलत आहात असं फील करून तुम्ही बोला आणि स्वतःचं नाव उच्चारून म्हणा. त्या छोट्या मुलाला सांगा, तुम्ही स्वतःच्या छोट्या तुमच्यातल्या छोट्याशा प्रतिमाला, म्हणजेच जसं की मी बालवाडीमध्ये होते तर कशी दिसत होती ते इमॅजिन करून मी बोलणार आहे. तर त्या छोट्या बालकाला सांगायचं आहे, मुलगा असेल तर मुलाच्या स्वरूपामध्ये बघा, मुलगी असणार तर मुलीच्या स्वरूपामध्ये, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला खूप खूप खरंच आवडतेस. असं जेव्हा तुम्ही मिरर वर्कचा वापर करता तर मिरर वर्कचा तुम्ही जितका अधिक सराव कराल तितकं ते सोपं वाटू लागेल. पण लक्षात घ्या की याला थोडा वेळ लागणार आहे, म्हणूनच ते दिवसातून अनेकदा पुन्हा पुन्हा करण्याची सवय तुम्हाला स्वतःला लावून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही सकाळला उठता तेव्हा प्रथम चेहऱ्यावरून पाणी घ्यायचा आणि mirror work करायचा आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही mirror work कराल तर तेव्हा तेव्हा तुम्ही पॉझिटिव्हिटीने भरून जाल. तुम्ही जिथे तिथे जाल तेव्हा मिळेल तिथे वेळ जेव्हा मिळेल तिथे तुम्ही कुठेही तुम्ही याचा सराव करू शकता. यासाठी तुम्ही पॉकेटामध्ये किंवा पर्समध्ये छोटा मिरर ठेवा. यासाठी तुमच्यापाशी एक पॉकेट मिररमध्ये सतत बाळगायचा आहे, म्हणजे छोटा आरसा जवळ हाताशी असला की तुम्ही कधीही कुठेही अनेक वेळा तुमच्या आत्मप्रेमाची ही स्वयंसूचना अफर्मेशन तुम्ही सहज देऊ शकाल. आणि स्वतःला ही सुद्धा अफर्मेशन द्यायची आहे, मी सुंदर आहे, मी आश्चर्यकारक आहे, मी सहज कुणालाही आवडू शकेल अशी व्यक्ती मी आहे. ही सुद्धा अफर्मेशन तुम्हाला द्यायची आहे. ओके, तर ही झाली प्रॅक्टिस डे टूची मर mirror work.
Day two challenge. आपलं हे mirror work दुसऱ्या दिवशीचं झालं आहे, तर आपल्याला ही प्रॅक्टिस करणे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण एकवीस दिवसाचं mirror work चॅलेंज घेतलं आहे, कारण आपल्याला जिंदगी बदलवायची आहे. ज ही mirror work करून आपण स्वतःला हील करू शकतो आणि जेव्हा आपण हील होतो, आपण सेल्फ लव करायला लागतो. mirror work करून आपल्याला हे सेल्फ लव करता येते आणि मिरर वर्कनी जेव्हा आपण सेल्फ लव होते तेव्हा स्वतः आपण हील होतो आणि जेव्हा आपण स्वतः हील होतो तर कुठलंही एरिया, मनी असेल, करिअर असेल, रिलेशनशिप असेल किंवा हेल्थ असेल, कुठल्याही ह्या चारही एरियाला जे काही मॅनिफेस्टेशन आहे ते तुम्हाला डन करता येते आणि कुठल्याही एरियाला घेऊन तुम्हाला हील करता येते. म्हणून तुम्हाला स्वतःवर प्रेम करणं खूप गरजेचं आहे. म्हणून ही mirror work डे म्हणजे ज्या दिवशीचं जे डे म्हणजे वर्क आहे mirror work, तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि ज्यांनी कोणी आजपासून चालू करत असणार तर डे वनपासून चालू करायचं आहे आणि ते सतत प्रॅक्टिस करायची आहे. ओके, तर ह्या पद्धतीने तुम्ही मिरर वर्कचा वापर करून स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला हील करा आणि तुमचे मॅनिफेस्टेशन पूर्ण करा आणि चारही एरिया तुम्ही हील करू शकता. ओके, म्हणून स्वतःला प्रेम करणे इतकं इम्पॉर्टंट आहे. म्हणून हे mirror work मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आणि तुमच्या ओल्ड बिलीवला, ओल्ड बिलीवच्या साखळीला, निगेटिव्हिटीच्या साखळीला तोडून पॉझिटिव्हिटीकडे नेण्याचा हा उद्देश आहे. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना सुद्धा शेअर करा. Thank you so much. God bless you.